रस्ता करा अन्यथा रस्ता करा अन्यथा रस्ता करा अन्यथा
मतावर बहिष्कार. मतदानावर बहिष्कार. मतदानावर बहिष्कार.
रस्ता डांबरीकरण करा अन्यथा मतदानावर बहिष्कार. चिखलमातीचा नादुरुस्त रस्ता शासनाने डांबरीकरण करून द्यावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय येतगाव येथील नागरिकांनी घेतला आहे. त्याबाबत नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की कडेगाव तालुक्यातील येतगाव ते हेळाचा मळा येथील मातीच्या रस्त्याची पावसाने दुरावस्था झाली आहे. त्या रस्त्याला जरग वस्ती, सावंतमाळा, कनसेमळा अशा विविध वस्त्या आहेत व तेथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी तो एकमेव रस्ता आहे. तरी या दुर्दशा झालेल्या रस्त्यावरूनच शेकडो नागरिक, शाळेची मुले, दवाखान्यात जाणारे ज्येष्ठ नागरिक व गरोदर महिला यांचे अत्यंत हाल होत आहेत. अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तरी हा रस्ता शासनाकडून डांबरीकरण करून मिळावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच तीव्र आंदोलन करण्याचा इशारा येतगाव येथील नागरिकांनी दिला आहे. यावेळी अभिमन्यू वरुडे, चंद्रकांत पाटील, सागर रामचंद्र जरग, शशिकांत हरिश्चंद्र कनसे, गोरख भानुदास जरग, विशाल भाऊसो पाटील यांच्यासह अन्य शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आजचा विषय एकच आहे, शासनाला आमची एवढी विनंती आहे की येतगाव ते हेळाचा मळा हा बराच वर्षापासून एवढा खडतरीचा प्रवास करून लोक ये जा करतात. हा रस्त्याची एकदम दुरवस्था झालेली आहे, बिकट परिस्थिती आहे. वृद्ध माणसे, महिला, गरोदर महिला वगैरे म्हणजे यांना इतका त्रास होतोय त्यांना. मला वाटते एक चार पाच वेळा काही म्हणजे ॲक्सिडेंट होऊन काही फ्रॅक्चरसुद्धा झालेले आहेत. तरी शासनाला एवढीच विनंती आहे आमची की लवकरात लवकर त्यांनी तडजोड करून की त्या रस्त्याचं मंजुरी करून द्यावं. त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार यांना निवेदन अर्ज करतोय आता. आणि कदाचित जर त्यांनी जर लवकर ॲक्शन नाही घेतली याच्यावर तर आम्ही पुढचा पर्याय काय ते करू.
मतदानावर बहिष्कार.
मतदानावर बहिष्कार टाकणे इतपत आम्ही पुढचं पाऊल उचलणार.
एक सहाशे लोकसंख्येची आमची वस्ती आहे.
मग ह्याची जर विनंती अर्ज आम्ही आता दिलेला आहे, ह्याची जर सरकारला जर लवकर जर जाग येत नसेल तर आम्हाला पुढचं पाऊल उचलायला सर्वांना भाग पाडायला लावू नका, अशी एवढी सरकारला विनंती आहे.
शाळकरी मुलं.
रस्ता येतगाव ते म्हसोबा मंदिर रस्ता, येतगाव ते म्हसोबा मंदिर रस्ता.
झाला पाहिजे. डांबरीकरण झालाच पाहिजे. डांबरीकरण झालाच पाहिजे.